आहात नागनदीच्या अशोक चौकामध्ये. आपण आत्ताच मगाशी शूट केलं की नागनदीच्या आतमध्ये आता जसवंत टॉकीजपर्यंतच ते जायला पिल्लर त्यांनी टाकलेले आहे नदीच्या आतमध्ये. आता आपण तुम्ही बघू शकता, एक साथ इकडे स्थानिक सांगतात की एकवीस पिल्लर आहे. हे तुम्ही बघू शकता, हे एकवीस पिल्लर आहे. कॅमेरामॅनला सांगेल की पूर्ण हे शूट करा. हे पारडीचं जे उतार आहे, पारडीचं जे जंक्शन आहे, तिथले स्थानिक म्हणतात हे त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं बनते आहे. इकडे लोखंडाचं बांधकाम आहे, इकडून इथपर्यंत सगळं आता हे सिमेंट भरणार आहे. तिकडे स्थानिक म्हणतात की हे त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं आहे. पण पारडीच्या आपण लोकांशी बोलल्यानंतर त्यांना स्वतःला संभ्रम पडलेला आहे की हे बांधलं काय आहे. आणि आता त्याचंच प्रतिरूप आपण अशोक चौकामध्ये बघतो आहोत. आता इथले रहिवासी धाकात आहे की पारडीसारखंच हे इथं इथलं सगळं हे जंक्शन होणार आहे का इथून? ये ये पिल्लर कहाँ से आ रहा है? वहां से कहाँ से आ रहा है?
दिघोरी से.
दिघोरी से लेके यहाँ तक आएगा.
इंदौरा चौक.
इंदौरा चौक वहां से जाएगा, दिघोरी से इंदौरा चौक तक जाएगा और ये सब उतार रहेगा. येत्या काळात नागपूरकरांना दिसेल आहे की पारडीसारखाच इकडे पारडीपेक्षाही मोठं आहे. एकवीस पूर्ण पिल्लर एकाच चौकामध्ये एकवीस पिल्लर आपण मोजलेले आहेत. आपण सार्वजनिक बांधकाम विभागाला नक्की विचारू की हे इकडे आता बनतं काय आहे. नागरिकांना फक्त एकच धास्ती आहे की पारडीसारखा अशोक स्तंभाची दशा नाही झाली पाहिजे या अशोक चौकाची. Doctor Mamata Khandekar, Sattadheesh news seven.